नमस्कार मित्रांनो, सुप्रिया सुळे लवकरच केंद्रात मंत्री, पंधरा तारखेपर्यंत मोठ्या घडामोडी. शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांनी केला मोठा गॅसस्फोट. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मान सन्मानाचा आता प्रश्न उरलाच नाही. रोहित पवारांना माहित आहेत की आपल्याला आता महाविकास आघाडी सोबत राहायचं नाही. त्यांचे आजोबा शरद पवार दुसरा मार्ग पत्करत आहेत, काका आधीच दुसरीकडे गेले आहेत. तर सुप्रिया सुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली विदेशात जात आहेत, म्हणून महाविकास आघाडी सोबत राहणं त्यांना पचनी पडणार नाहीत आणि ते राहणारही नाहीत. सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री म्हणून दिसतील असा दावा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी केला आहे. आज माध्यमांशी बोलताना त्यांनी विविध प्रश्नावर आपली भूमिका मांडली. त्यावेळी त्यांनी रोहित पवारांच्या एका विधानावर मत विचारण्यात आले, त्यावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार भविष्यात एखाद्या दुसऱ्या पक्षात जाताना आपल्याला पाहायला मिळतील, तर सुप्रिया सुळे केंद्रामध्ये मंत्री म्हणून दिसतील का? राजकारणात काहीही होऊ शकतं. सुप्रिया सुळे यांची तशी मंत्री होण्याची तीव्र इच्छा होती असा टोलाही त्यांनी लावला आहे. तसंच पुढील महिन्यात पंधरा तारखेपर्यंत मोठ्या घडामोडी होतील अशी माहिती राजकीय गोठ्यातून मिळत आहे. पण ही माहिती खरी आहे की खोटी याची पुष्टी अद्याप झालेली नाही. पण लवकरच शुभमंगल सावधान होणार असल्याचे सूचक विधान शिरसाट यांनी केलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या कालानंतर महाविकास आघाडीत सर्व काही आलबेल नसल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर तिन्ही पक्ष कधी एकत्र दिसले नाहीत. दरम्यान येत्या तीन ते चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. तिथेही महाविकास आघाडी एकत्र लढणार की नाहीत असा प्रश्न आहे. त्यातच रोहित पवार यांनी नुसतेच प्रसार माध्यमाशी बोलताना महाविकास आघाडीत योग्य सन्मान मिळाला तरच एकत्र लढू असं म्हणत मविआतून बाहेर पडण्याचे संकेत दिले आहेत, नाहीतर स्वतंत्र लढू असंही त्यांनी म्हटलं आहे. तर सध्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत दहशतवाद्याविरोधात जगात भारताची बाजू मांडण्यासाठी भारत सरकारने एक शिष्टमंडळ नेमलं आहे. या शिष्टमंडळात सुप्रिया सुळे यांचाही समावेश आहे. त्यामुळे या दोन्ही घटनांना संबंध जोडत संजय शिरसाट यांनी हा दावा केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.